नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मेगा police bharti दोन हजार चोवीस याच्यासाठी आपण आजचं लेक्चर बघणार आहे. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, पाठ क्रमांक आठवा. आतापर्यंत पाठ क्रमांक सात आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी जे काय आतापर्यंत आपले पाठ झालेत ना ते व्यवस्थितरित्या बघून घ्यायचे आहेत. तुमची पोस्ट इथे क्लिअर होणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने जे पाठ आहेत ना ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारतील, स्पेशली police bharti. आणि पहिलं साल या ठिकाणी बेमिसाल होतं, कारण दोनशे साठ प्लस विद्यार्थी tikkar marathi या अकॅडमीचे आतापर्यंत जे आहेत ते फायनली पोलीस झालेले होते. आपल्याला पण या ठिकाणी याच अकॅडमीच्या माध्यमातून जर पोलीस व्हायचं असेल तर लवकरात लवकर सर्वांनी आजच्या लेक्चरला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सर्वांनी ॲप्लिकेशन असेल प्ले स्टोअरला जाऊन सर्व गोष्टी या ठिकाणी फॉलो करायचं आहेत. चला आपण आपल्या लेक्चरची सुरुवात करूयात. खालीलपैकी कोणत्या एका राज्यात द्विगृही विधिमंडळ नाही? ओके, द्विगृही विधिमंडळ नाही खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये, असा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलेला आहे. मग याचा जर विचारला राज्यात द्विगृही विधिमंडळ नाही म्हणजे द्विगृही म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये, पण केरळ या राज्याचा विचार केला, केरळ या राज्याचा, तर या ठिकाणी केरळ या राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ नाही. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बरं का. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे केरळमध्ये. एकूण महाराष्ट्राच्या द्विगृही कायदेमंडळ जे आहे ना ते एकूण सहा राज्यामध्ये, किती राज्यामध्ये आहे? सहा राज्यामध्ये. मग याच्यामध्ये बिहार असेल, त्याच्यानंतर युपी असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, त्यानंतर आंध्र प्रदेश असेल आणि शेवट जे आहे ना ते तेलंगणा, अशा एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहेत. तुम्हाला शंभर टक्के या पोलीस भरतीला प्रश्न विचारला जाणार आहे की किती राज्यामध्ये या ठिकाणी विधान परिषद अस्तित्वात आहेत, तर एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषदा बिहार, युपी, त्यानंतर महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा अशा एकूण सहा राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ आहे. किती? तर दोन सभागृह, विधानसभा आणि विधान परिषद असे त्याला संबोधले जाते, लक्षात ठेवायचंय. त्याला आपण काय म्हणतो? विधानसभा आणि विधान परिषद असे दोन सभागृह जे आहेत ना ते अशा एकूण तुम्हाला जे आहेत ते सहा राज्यामध्ये दिसतील. महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या जागा आहेत अठ्ठ्याहत्तर, हे एकशे एकाहत्तर कलमामध्ये सांगितलेलं आहे की कमीत कमी जागा चाळीस आणि जास्तीत जास्त एक तृतीयांश लोकसभे राज्य विधानसभेच्या एकूण जागेच्या एक तृतीयांश आणि कमीत कमी चाळीस. तर विधानसभेचा विचार केला तर साठ ते पाचशे एवढ्या जागा असतात. किती जागा असतात? साठ ते पाचशे एवढ्या जागा सुनिश्चित करण्यात आलेल्या आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, केरळमध्ये फक्त विधानसभा आहे, विधान परिषद नाही. याचा अर्थ द्विगृही कायदेमंडळ नाही, द्विगृही म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद, लक्षात ठेवायचं आहे, विधानसभा आणि विधान परिषद. विधान परिषद किती राज्यामध्ये अस्तित्वात आहे हे तुम्हाला मी तर क्लिअर केलेलं आहे. सर्वांनी व्यवस्थित हे जे पॉईंट आहेत ना ते लक्षात घ्यायचे आहेत.
पुढे जोड्या लावायचे तुम्हाला या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण विचारलेत. विधान परिषदेच्या बाबतीमध्ये पदवीधर मतदारसंघ असेल, विधानसभा सदस्याद्वारे निवड असेल, राज्यपाल नियुक्ती असेल आणि परिषदेची गणपूर्ती असेल. गणपूर्ती एकशे दहा. मग आता काय करायचं सांगतो तुम्हाला, तुम्ही पहिल्यांदा ड विधान कधी पण चेक करा. एम पी एस सी लेवलचा हा प्रश्न आहे बघा, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी याच्यातून क्लिअर होतील. एक छेद सहा राज्यपाल नियुक्त करतात, आलं लक्षात, एक छेद सहा. आणि इथं पदवीधर मतदारसंघाचा एक छेद बारा आणि विधानसभा एक छेद तीन, शिक्षक मतदारसंघ पण एक छेद बारा आणि स्थानिक स्वराज्य संस्था पण एक छेद तीन. हे कॅल्क्युलेशन आहे, म्हणजे पाच ते पाच ते छेद सहा सदस्य हे विधान परिषदेमधून, तर एक छेद सहा सदस्य राज्यपालाद्वारे काय केले जात असतात, नेमणूक केले जातात केली जाते. मग इथं बघा तुम्ही जर बघितलं दोन तीन चार, दोन तीन चार आणि एक, पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर राज्यपाल यांच्याद्वारे नियुक्ती एक छेद सहा सदस्य केले जातात. किती सदस्य केले जातात तर एक छेद सहा सदस्य राज्यपालांद्वारे. साहित्य, विज्ञान, कला या क्षेत्रामधल्या साहित्य, विज्ञान, कला, सामाजिक सेवा, सहकारी चळवळ या सेक्टरमधल्या या लोकांची काय केली जाते, नेमणूक केली जाते. पर्याय क्रमांक एक पदवीधर मतदारसंघ एक छेद बारा, विधानसभा सदस्याद्वारे एक छेद तीन, ओके, राज्यपाल नियुक्त एक छेद सहा, परिषदेची गणपूर्ती एक छेद दहा. हे तुम्हाला इथं काय करायचे आहे लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरती वारंवार तुम्हाला काय केले जातात, क्वेश्चन्स विचारले जातात, त्यामुळे हे जे पॉईंट आहेत ना सर्वांनी नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. पुढील प्रश्न एकशे एकाहत्तर कलम विधान परिषदेची सदस्य संख्या किती निश्चित केलेली आहे असा इथं प्रश्न दिलाय. मागाशीच क्लिअर केलंय की कमीत कमी सदस्य संख्या चाळीस असली पाहिजे बरं का. विधान परिषदेचा जर विचार केला तर कमीत कमी, आता बघा संख्या किती असावी, विधानसभेच्या सदस्य संख्येच्या एक छेद एक पेक्षा अधिक असता कामा नये. एकशे एकाहत्तर नंबरच्या कलमामध्ये हे पहिलंच अविधान बरोबर आहे, अविधान इथं आहे, अविधान इथं आहे आणि अविधान इथं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तिसरं चुकीचं आहे. चाळीस पेक्षा कमी नसावी हे पण बरोबर आहे, म्हणजे हा ऑप्शन कट होतो, हे बरोबर आहे. राज्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नसते. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सेकंड, विधान परिषदेमध्ये कमीत कमी चाळीस आणि जास्तीत जास्त एक तृतीयांश सदस्य असतात विधानसभेच्या एकूण जागेच्या. एकशे एकाहत्तर कलम यामध्ये या तरतुदी सांगण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, छेद दोन एकशे चव्वेचाळीसला बहुमत आहे. एकशे चव्वेचाळीस पेक्षा जो पक्ष जास्त जागा मिळवेल त्याला या ठिकाणी बहुमत प्राप्त होईल. आलं लक्षात, त्याला काय होणार आहे तर या ठिकाणी बहुमत प्राप्त होणार आहे. आणि अठ्ठ्याहत्तर जागा विधान परिषदेमध्ये आहेत महाराष्ट्राच्या, कमीत कमी चाळीस एवढ्या असाव्या लागतात आणि इकडे कमीत कमी साठ असाव्या लागतात. म्हणजे काही अपवाद राज्य देखील असतात. जम्मू काश्मीरमध्ये सुरुवातीला विधान परिषद होती बरं का, आणि तिथे छत्तीस जागा होत्या विधान परिषदेमध्ये. काही राज्य अपवाद असतात, पण जम्मू काश्मीरचं रूपांतर आता केंद्रशासित प्रदेशामध्ये झालं आणि रिसेंटली सर्वोच्च न्यायालयाने तीनशे सत्तर कलम वैध ठरवलंय. मात्र तुम्ही जो काही युटीचा दर्जा दिलाय, केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिलाय जम्मू काश्मीरला, तो कॅन्सल करून आता त्याला राज्याचा दर्जा द्यावा असं या ठिकाणी काय केले सांगण्यात आले. अचूक उत्तर आहे दोन, मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे एक आणि त्याच्या मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, केरळ या राज्यामध्ये विधान परिषद नाही. उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषदा अस्तित्वात आहेत. पुढे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि योग्य उत्तरे तुम्हाला निवडायची आहेत. मल्टिपल चॉईस याच्यामध्ये बहुपर्यायी प्रश्न बघतोय बरं का आपण, का तर तुमचा जास्तीत जास्त अभ्यास व्हावा याच्यामध्ये. विधान परिषदेची सभासद संख्या ही विधानसभेच्या सदस्य संख्येवरती डिपेंड असते. विधान परिषद हे स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे. विधान परिषदेचे सर्व सदस्य निर्वाचित असतात, नामनिर्देशित असतात की एक छेद सहा. राज्यपाल यांच्या मार्फत त्यांची नेमणूक केली जाते. कोणामार्फत? राज्यपाल. त्यामुळे क विधान चुकीचं आहे. क इथे आहे, क इथे आहे आणि क इथे आहे. ऑप्शन एलिमिनेट करता आले पाहिजे. सरळ सेवेला एवढं तुम्हाला डीपमध्ये कोणी सांगणार नाही. ऑप्शन एलिमिनेशन मेथड हे तुमची क्लिअर असली पाहिजे. पर्याय क्रमांक दुसरा, चौथा आणि तिसरा कट होतो. पर्याय क्रमांक एक उत्तर येतं. विधान परिषदेची सदस्य संख्या एकशे एकाहत्तर कलम बरोबर आहे. विधान परिषद हे स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे, हे विधान देखील बरोबर आहे, ते कधीच बरखास्त होत नाही. पण त्याच्यामध्ये सभासदांचा कार्यकाल सहा वर्षाचा असतो. पुनर्नेमणुकीसाठी पात्र असतात का? तर असतात. तुम्ही कितीही वेळा आमदार होऊ शकता, कितीही वेळा खासदार होऊ शकता, कितीही वेळा पंतप्रधान होऊ शकता, कितीही वेळा राष्ट्रपती होऊ शकता. ओके, कुठल्याही प्रकारचं लिमिटेशन नाही. पण अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष दोन वेळाच होता येतं बरं का. अमेरिकेमध्ये जर गेला तर त्या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष दोन वेळा होता येतं. विधानसभेची जागा आहे, विधान परिषद दिली, विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे विधान परिषद स्थायी आहे. विधानसभा स्थायी स्वरूपाचं सभागृह नाही बरं का, ते बरखास्त होतं पाच वर्षानंतर, पाच वर्षामध्ये किंवा पाच वर्षाच्या आधी देखील या ठिकाणी हे सभागृह काय केलं जातं, बरखास्त केलं जात असतं. विधानसभेच्या सदस्य संख्येवरती डिपेंड आहे. विधान परिषद स्थायी स्वरूपाचं सभागृह आहे. विधान परिषदेचे सर्व सदस्य निर्वाचित असतात, चुकीचं आहे. नामनिर्देशित पण असतात याच्यामध्ये. एक छेद सहा साहित्य, विज्ञान, कला, सामाजिक सेवा आणि सहकारी चळवळ राज्यपाल विधान परिषदेवरती त्यांची नेमणूक करतात. पुढील प्रश्न योग्य जोड्या तुम्हाला लावायच्या आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाधिवक्ता, मुख्यमंत्री, राज्यपाल आणि सभापती. ओके, क्विक मध्ये आन्सर आलं पाहिजे याच्यामध्ये. सभापती यांचा विचार केला तर ते विधानसभेच्या बाबतीमध्ये असतात बरं का. ओके, आता ड ला एक विधान कुठे मॅच होतंय म्हणजे बघा, एवढ्या ट्रिक्स तुम्हाला कोणच सांगणार नाही एवढ्या डीपमध्ये. जोड्या लावायला देखील पोलीस भरतीला प्रश्न असतात. आता एक इथंच आहे, बाकीचं कोणतंही काही न बघता तुम्ही पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं अचूक उत्तर मारलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. महाधिवक्ता राज्य सरकारच्या कायदेशीर सल्लागार आहे. मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात, राज्यपाल घटनात्मक प्रमुख असतात आणि सभापती विधानसभेचे सभापती असतात, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यासाठी ते सुरुवातीला त्या सभागृहामध्ये सदस्य असणे काय असते तर अनिवार्य असते, अन्यथा ते सभापती होऊ शकत नाहीत. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा विचार केला तर राहुल नार्वेकर हे विधानसभेचे काय तर अध्यक्ष आहेत. महाधिवक्ता एकशे पासष्ट कलमांतर्गत महाधिवक्त्याची नेमणूक हे राज्यपाल यांच्यामार्फत केली जाते. कोणामार्फत केली जाते तर राज्यपाल यांच्यामार्फत महाधिवक्त्याची नेमणूक जी आहे ना ती या ठिकाणी केली जाते. महाधिवक्त्याच्या बाबतीमध्ये हे राज्यपालांच्या मर्जीतले पद असते. राज्यपाल या व्यक्तीला केव्हाही पदावरून दूर करू शकतात. काय करू शकतात तर केव्हाही पदावरून या ठिकाणी दूर करू शकतात. दहा वर्ष न्यायिक पदावर किंवा दहा वर्ष वकिली, निष्णात कायदे पंडित महाधिवक्त्यांना तरतूद नसते. मुख्यमंत्री एकशे त्रेसष्ट मध्ये आणि एकशे चौसष्ट मध्ये मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ सांगण्यात आलेलं आहे यांच्या बाबतीमध्ये. आणि मुख्यमंत्र्यांचा विचार केला तर बहुमत प्राप्त पक्षाचा व्यक्ती मुख्यमंत्री होतो आणि जरी कोणाला बहुमत नसेल तर राज्यपाल स्वविवेकाधिकार या ठिकाणी वापरून सर्वाधिक जागा असणाऱ्या एखाद्या पक्षातील एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्री पदाची शपथ देतात आणि एका महिन्याच्या आत एका महिन्याच्या आत आपलं बहुमत सिद्ध करायला सांगतात. काय करतात? एका महिन्याच्या त्यांना बहुमत सिद्ध करायला सांगत असतात. ते मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात. मंत्रिमंडळाचे एकूण तीन भागामध्ये विभाजन केले जाते. एक कॅबिनेट मंत्रालय, दोन राज्यमंत्री आणि तीन या ठिकाणी सर्वात तिसरं जे मंत्रालय आहे ना ते राज उपमंत्री. कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री या तीन भागामध्ये याचं काय केलं जातं? विभाजन केलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. विधानसभेचे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. यामध्ये सभापती आणि उपसभापती असतात. सभापतींच्या निवडीची तारीख राज्यपाल डिक्लेअर करतात, तर उपसभापतींच्या निवडीची तारीख हे विधानसभेचे सभापती डिक्लेअर करत असतात. हे आपल्याला इथं माहित पाहिजे. ओके, अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण इथे कव्हर करतोय. ज्यांनी कुणी हा ठोकळा परचेस केला नसेल त्यांनी हा ठोकळा लवकरात लवकर परचेस करायचा आहे. तुम्हाला या ठोकळ्याच्या माध्यमामध्ये इथं मराठी, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम सर्वांनी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअरला जाऊ गेल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करता येईल आणि फक्त तीनशे पंच्याहत्तर रुपयामध्ये हा ठोकळा अवेलेबल आहे. संसद राज्यातील विधान परिषद डॅशच्या शिफारसीवरून रद्द करू शकते. पहिलं दिलंय राष्ट्रपती, दुसरं दिलंय राज्यपाल, तिसरं दिलंय राज्य मंत्रिमंडळ, तिसरं दिलंय राज्य विधानसभा. ओके, विधान परिषद एक स्थापन करणे.
किंवा विधान परिषद रद्द करणे. आलं का लक्षात? विधानसभा स्थापन, विधान परिषद स्थापन करणे अथवा विधान परिषद रद्द करणे भारतीय घटनेतील कलम एकशे एकोणसत्तर मध्ये सांगण्यात आलंय. कोणत्या कलमात सांगितलं? एकशे एकोणसत्तर मध्ये सांगण्यात आलेलं आहे. ओके, मग याच्यामध्ये विधान परिषदेचा जर विचार केला तर त्यासाठी संस विधानसभेची दोन तृतीयांश बहुमताने संमती, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि रद्द करण्याच्या बाबतीमध्ये पण दोन तृतीयांश बहुमताने संमती लागते, ती राज्य विधानसभेची लागते. आणि त्यानंतर हा ठराव रद्द करणे किंवा हे करायचं असेल तर संसदेकडे जातो आणि संसदेने एक तृतीयांश बहुमताने संमती दिल्यानंतर ही जी शिफारस आहे ती रद्द होऊ शकते. लक्षात ठेवा, म्हणजे रद्द केले जाते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राज्य विधानसभा. सध्या सहा राज्यामध्ये विधान परिषदा आहेत. स्थापन करणे किंवा रद्द करण्याची प्रक्रिया जी आहे ना ती सारखीच आहे, लक्षात ठेवायचं आहे. विधान परिषद स्थापन करणे किंवा रद्द करण्याची प्रोसेस जी आहे ना ती सेम टू सेम आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल नाहीत. आलं का लक्षात? याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही. इथे संसद राज्यातील विधान परिषद कोणाच्या शिफारसीवरून बरखास्त करू शकते तर विधानसभा. जोपर्यंत विधानसभा हे बहुमत क्लिअर करत नाही तोपर्यंत संसद त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ शकत नाही. हे सर्वांनी व्यवस्थित विचारात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न, राज्य विधानसभेची जास्तीत जास्त संख्या काय ठरवण्यात आलेली आहे? दोनशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे आणि शंभर. चला क्विकमध्ये आन्सर आलं पाहिजे सर्वांचं. कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये वेळ लावायचा नाही कोणी, पटापटा आन्सर सांगायचं या प्रश्नाचं. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पाचशे. ओके, कमीत कमी कमीत कमी पाचशे, सॉरी कमीत कमी साठ, याला अपवाद सिक्कीम, गोवा वगैरे तुम्हाला दिसतील. आणि जास्तीत जास्त पाचशे, आणि तर जास्तीत जास्त विचारलंय. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये गेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, चारशे चार युपी मध्ये आहेत, पश्चिम बंगालमध्ये दोनशे चौऱ्याण्णव आहेत, राजस्थानमध्ये गेला काहीतरी एकशे ऐंशी एकशे अशा न त्या टाईपमध्येच आहेत, लक्षात ठेवायचं तिकडे पण. आणि त्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के प्लस एक एवढं बहुमताची आवश्यकता असते. पन्नास टक्के प्लस एक एवढ्या बहुमताची तुम्हाला काय असते, आवश्यकता असते. त्यानंतरच त्या राज्यामध्ये तुम्ही सरकार आपलं स्थापन करू शकता. आणि सरकार स्थापन करण्यासाठी मेजॉरिटी तुमची जी आहे ना ती पन्नास टक्के प्लस एवढी मेजॉरिटी असणे आवश्यक असते, तरच तुम्ही त्या ठिकाणी आपलं सरकार जे आहे ते बनवू शकता. पर्याय क्रमांक तीन पाचशे, राज्य विधानसभेची जास्तीत जास्त संख्या ही पाचशे एवढी ठरवण्यात आलेली आहे. विधान परिषदेमध्ये जर गेला तर चाळीस प्लस आणि एकशे एकाहत्तर कलमाच्या एक तृतीयांश एवढी. महाराष्ट्रामध्ये आहे अठ्ठ्याहत्तर, युपीमध्ये आहे शंभर, कर्नाटक पंच्याहत्तर. अलग लक्षात, कर्नाटकमध्ये पंच्याहत्तर आणि याच्यामध्ये पण पंच्याहत्तर आहे, बिहारमध्ये पण. या सर्व सदस्य संख्या तुमच्या सर्वांच्या क्लिअर असल्या पाहिजेत. जर प्रश्न विचारला गेला तर शुअर तुम्हाला शंभर टक्के ते उत्तर मारता आलं पाहिजे.
गॅरंटेड आन्सर असलं पाहिजे तुमचं, तरच तुमचा चांगला अभ्यास आहे असं गृहीत धरून तुम्ही नक्कीच यावेळेला पोलीस भरती होचाल. योग्य विधाने निवडायचे तुम्हाला, योग्य पर्याय निवडा. कलम एकशे चौसष्ट एक नुसार मुख्यमंत्र्यांची नेमणूक राज्यपाल यांच्याकडून केली जाते. एकशे चौसष्ट दोन मंत्रिमंडळ विधानसभेला सामूहिकरित्या जबाबदार असते. ओके, मंत्रिमंडळ विधानसभेला सामूहिकरित्या जबाबदार असते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दोन्हीच्या दोन्ही विधाने बरोबर आहेत. ओके, आणि वैयक्तिक मंत्री हे राज्यपालांना जबाबदार असतात. कोणाला जबाबदार असतात तर राज्यपालांना वैयक्तिक मंत्री जबाबदार असतात. मुख्यमंत्र्यांची नेमणूक राज्यपाल यांच्याकडून केली जाते आणि मुख्यमंत्री यांच्या सांगण्यावरून राज्यपाल इतर मंत्र्यांची नेमणूक करतात. मग ते राज्यमंत्री असो, उपमंत्री असो किंवा कॅबिनेट मंत्री असो, यांची नेमणूक राज्यपालच पण करतात. पण कोणाच्या सांगण्यावरून तर मुख्यमंत्री यांच्या सांगण्यावरूनच ते राज्यपाल त्यांची नेमणूक करत असतात. एकशे चौसष्ट दोन मंत्रिमंडळ विधानसभेला सामूहिकरित्या जबाबदार असतं, लक्षात ठेवायचं आहे. जर एखादा व्यक्ती विधान परिषदेमध्ये असेल, विधान परिषद, तरी तो मंत्री किंवा मुख्यमंत्री होऊ शकतो. उद्धव ठाकरे साहेब विधान परिषदेमध्येच मेंबर होते. पण जरी एखादा व्यक्ती कोणत्याही सभागृहामध्ये सदस्य नसला तरी चालतं, पण त्या व्यक्तीने सहा महिन्याच्या आत विधान परिषदेमध्ये अथवा विधानसभेमध्ये सदस्य होणे अनिवार्य असते. विधानसभा अथवा विधान परिषदेमध्ये त्या व्यक्तीने सहा महिन्याच्या आत सदस्य होणे अनिवार्य असते, अन्यथा त्या व्यक्तीचं मंत्रिपद या ठिकाणी जातं बरं का. ओके, सहा महिन्याच्या आत. ओके, आणि याच्यामध्ये बघितलं वैयक्तिक मंत्री राज्यपालांना जबाबदार आहेत आणि सामूहिकरित्या जर विचार केला तर मंत्रिमंडळ हे विधानसभेला, केंद्रामधलं मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असतं. केंद्रामधले मंत्री, वैयक्तिक मंत्री हे कोणाला जबाबदार असतील मला सांगा बरं सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये, मी सांगतो. तर हे राष्ट्रपतींना जबाबदार असतील, लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रपती केंद्रामध्ये पंतप्रधानांची नेमणूक करतात आणि पंतप्रधानांच्या सांगण्यावरून इतर मंत्र्यांची नेमणूक करत असतात. इथे बघा, पण राज्यपाल ज्या व्यक् पक्षाला बहुमत आहे त्याच एखाद्या व्यक्तीला मुख्य त्यातल्या एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्री पदाची शपथ देत असतात, बहुमत प्राप्त आहे त्यातल्या एखाद्या व्यक्तीला. पण जर कोणत्याच पक्षाला बहुमत नसेल तर ते स्वेच्छाधीन अधिकार वापरू शकतात. स्वेच्छाधीन अधिकार वापरण्याचा अधिकार दोन बाबतीत असतो मुख राज्यपालांना. एक, जर पक्षाला बहुमत नसेल कोणत्याही, आणि दोन, मुख्यमंत्री यांचा पदावर असताना जर मृत्यू झाला तर या ठिकाणी ते आपले काय करू शकतात, स्वेच्छाधीन अधिकार यूज करू शकतात. ओके, काय काय वेळेला केलंय राष्ट्रपतींना पण असे दोन स्वेच्छाधीन अधिकार आहेत, सेम राज्यपालांना देखील असेच दोन स्वेच्छाधीन अधिकार देखील काय केले या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी हे व्यवस्थित जे आहे ना ते लक्षात ठेवायचं आहे.
ओके, याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन्स येऊ शकतात, त्यामुळे सर्वांनी तुम व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे सर्व बाबी. याच्यामध्ये एकशे चौसष्ट बघितले आपण, एकशे त्रेसष्ट कलम देखील महत्त्वाचा आहे. एकशे त्रेसष्ट एक मध्ये मुख्यमंत्र्यांना सहाय्य व सल्ला देण्यासाठी, सॉरी राज्यपालांना सहाय्य व सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळ असेल. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळ असेल. एकशे त्रेसष्ट दोनचा विचार केला तर राज्यपालांचे स्वेच्छाधीन अधिकार. एकशे त्रेसष्ट तीनचा विचार केला, एकशे त्रेसष्ट तीनचा विचार केला तर याच्यामध्ये जे न्यायप्रविष्ट बाबी आहेत त्या न्यायप्रविष्ट नसतात. कोणता सल्ला राज्यपालांना दिला होता मुख्यमंत्र्यांनी किंवा मंत्रिमंडळाने, ती बाब याच्यामध्ये न्यायप्रविष्ट नसेल, हे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बरोबर विधाने ओळखायचे तुम्हाला. छत्तीसाव्या घटनादुरुस्ती करून सिक्कीमला भारताचे पूर्ण राज्य या ठिकाणी दर्जा देण्यात आले. तीनशे एकाहत्तर एक नुसार सिक्कीम विधानसभा सदस्य संख्या तीस पेक्षा कमी असणार नाही असे ठरवण्यात आले आहे. ओके, लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. याच्यामध्ये जर विचार केला सिक्कीमला दर्जा, प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बत्तीस छत्तीसावी घटना दुरुस्ती झालेली होती आणि सिक्कीम राज्य हे पंचवीसावं राज्य म्हणून निर्माण झालंय. सध्या भारतामध्ये अठ्ठावीस राज्य, एकोणतीसावं पण दोन हजार चौदाला निर्माण झालेलं होतं तेलंगणा. पण जम्मू काश्मीर या राज्याचं कशामध्ये रूपांतर झालं तर जम्मू काश्मीर या राज्याचं केंद्रशासित प्रदेशामध्ये रूपांतर झाल्यामुळे राज्यांची संख्या किती झाली या ठिकाणी अठ्ठावीस एवढी झालेली आहे. चला, कोणत्या कलमान्वये राज्यपाल राज्याच्या विधानसभेत अँग्लो इंडियन समूहाच्या प्रतिनिधींची नेमणूक करत असतात? कलम तीनशे तेहतीस, कलम तीनशे पन्नास, कलम तीनशे साठ आणि कलम तीनशे बावन्न. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न, असे प्रश्न वारंवार येणारे प्रश्न असतात, लक्षात ठेवायचं आहे. कलम पाठ पाहिजे तुमच्या सर्वांची. तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी, तीनशे साठ वित्तीय किंवा त्याला आर्थिक आणीबाणी असे म्हणतात. तीनशे पन्नास यामध्ये तीनशे पन्नास मध्ये तीनशे पन्नास आणि बी मातृभाषेच्या बाबत आहे. तीनशे तेहतीस उत्तर आहे या प्रश्नाचं. एक एक अँग्लो इंडियन विधानसभेवरती पाठवला जातो, पण यांचं आरक्षण एकशे चार क्रमांकाच्या घटना दुरुस्तीने कॅन्सल केलेलं आहे. एकशे चार क्रमांकाच्या घटना दुरुस्तीने यांचं आरक्षण काय केलंय तर कॅन्सल केलंय तीनशे तेहतीस नंबरच्या आर्टिकलमध्ये. ओके, आणि लोकसभेवर देखील दोन अँग्लो इंडियन असायचे, पण एकशे चार क्रमांकाच्या घटना दुरुस्तीने यांचं आरक्षण काय केलं तर कॅन्सल करून टाकलेलं आहे. अँग्लो इंडियन अतिशय महत्वाचं, आई भारतीय.
ओके, आणि त्या व्यक्तीचे वडील युरोपियन असतात, त्यांचं जे अपत्य असतं ना त्यांना अँग्लो इंडियन म्हणतात. त्यांचं आरक्षण इथे काय केलं तर कॅन्सल करून टाकण्यात आले. त्यांना जे काय आरक्षण दिलं जात होतं ना ते आरक्षणाची तरतूद घटनेमधून कॅन्सल केलेली आहे. तीनशे तेहतीस. आणि लोकसभेमध्ये जे असतात ना त्याचं कलम आहे तीनशे एकतीस. लोकसभेमध्ये अनुसूचित जातीला चौऱ्याऐंशी, ओके, आणि अनुसूचित जमातीला या ठिकाणी सत्तेचाळीस जागा राखीव असतात बरं का, अनुसूचित जाती जमाती. यामध्ये महाराष्ट्राला पाच आहेत आणि चार आहेत. महाराष्ट्रातून लोकसभेवरती अठ्ठेचाळीस प्रतिनिधी पाठवले जातात. सर्वाधिक ऐंशी प्रतिनिधी लोकसभेवर युपीतून पाठवले जातात बरं का. कुठून पाठवले जातात तर सर्वाधिक प्रतिनिधी जे आहेत ना ते युपी या राज्यातून काय केले जातात, इथं पाठवले जातात. आपल्याला माहित पाहिजे या प्रश्नांचे अशा पद्धतीने उत्तर काढायचे असतात बाबांनो. ओके, आणि तीनशे तीस नंबरच्या कलमामध्ये आरक्षण बघितलं, तीनशे एकतीस मध्ये लोकसभेमध्ये अँग्लो इंडियन, तीनशे बत्तीस मध्ये विधानसभेमध्ये अनुसूचित जाती जमातीला जागा एकोणतीस आणि पंचवीस जागा. ओके, आणि तीनशे तेहतीस कलमांतर्गत तीनशे तेहतीस कलमांतर्गत अँग्लो इंडियनच्या जागा एक याच्यामध्ये असतील. किती जागा असतील तर एक जागा अँग्लो इंडियन याच्यामध्ये असेल. हे आपल्याला याच्यामध्ये माहित पाहिजे. खूप महत्त्वपूर्ण आपण गोष्ट घेतोय, एक एक विधान लक्षात ठेवायचंय. लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस जागा, राज्यसभेमध्ये दोनशे पंचेचाळीस जागा, महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर जागा. ओके, महाराष्ट्रातून लोकसभेवर अठ्ठेचाळीस प्रतिनिधी पाठवले जातात, राज्यसभेवर एकोणवीस प्रतिनिधी पाठवले जातात. सगळे प्रश्न जे मी शिकवले ना आता बोर्डवर दिसतंय, सर्व पोलीस भरतीला आलेलं आहे, सर्वच्या सर्व पोलीस भरतीला आलेलं आहे. ओके, आता हे जरा एमपीएससीच्या लेवलचा प्रश्न आहे. याच्यामध्ये बुद्धिमत्ता वगैरे सर्व लेक्चर जे कोणतं कोणत्या टायमाला कोणतं लेक्चर्स आहेत तिथे तुम्हाला दिसतंय तिथे सर्वच्या सर्व. आता त्याच टाईपचा हा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला बरोबर विधाने ओळखायचे आहेत. भारतीय राज्यघटनेनुसार तीनशे बत्तीस मध्ये राज्याच्या विधानसभेतील अनुसूचित जमातीसाठी राखीव जागांची तरतूद आहे. विधानसभेमध्ये तीनशे बत्तीस कलमांतर्गत विधान बरोबर आहे. एकोणतीस मतदारसंघ हे अनुसूचित जातीला राखीव आहेत, विधानसभेमध्ये अनुसूचित जमातीला राखीव आहेत. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न एवढा मोठा आहे पण फार सोपा आहे, कारण मागच्या प्रश्नामध्ये तुमच्या यातल्या सगळ्या गोष्टी मी कव्हर केलेत, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर काढणे तुमच्यासाठी अजिबात अवघड नाही. लक्षात ठेवायचंय, प्रश्नाचं उत्तर फार सोपं दिसतंय. या पर्याय क्रमांक चार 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 या प्रश्नाचं उत्तर विधानसभेमध्ये एकोणतीस जागा अनुसूचित जाती आणि पंचवीस जागा अनुसूचित जमाती म्हणजे एस सी आणि एस टी ह्या जागा तुमच्या क्लिअर पाहिजेत. यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील बरं का, त्यामुळे सगळ्यांनी हे पॉईंट आहेत ना नोट डाऊन करून ठेवायचे ते व्यवस्थित.
दोन हजार सतरामध्ये उत्तर प्रदेशची निवडणूक किती टप्प्यात घेण्यात आली सर? सात टप्प्यामध्ये. उत्तर प्रदेशमध्ये चारशे चार जागा आहेत बरं का, त्याच्यामध्ये पन्नास टक्के प्लस एक जागा जो पक्ष मिळवेल तो आपलं सरकार बनवेल. सात टप्प्यामध्ये घेण्यात आली होती. सिक्कीम सिक्कीम विधानसभेमध्ये बत्तीस सदस्य आहेत. विधानसभेमध्ये कमीत कमी संख्या साठ असावी लागते. योग्य कथन अ आणि ब दोन्हीच्या दोन्ही विधाने बरोबर आहेत. साठ आणि पाचशे मगाशीच कव्हर केले आपण हे साठ आणि पाचशे. काही अपवाद राज्य आहेत तीन चार की त्यांची साठ पेक्षा कमी आहे. हे कशापेक्षा? तर त्यांची सदस्य संख्या जी आहे ना ती साठ पेक्षा कमी आहे. हे आपल्याला इथं विचारात घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, भारतातील राज्यघटनेत निश्चित केलेल्या राज्य विधानसभेमध्ये जास्तीत जास्त सभासद किती असावेत? हे मगाशीच बघितलं आपण या टाईपचा प्रश्न विधानसभेमध्ये. विधानसभा पाचशे आणि विधान परिषदेमध्ये कमीत कमी चाळीस, इकडं कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त पाचशे. कोणत्या राज्यात द्विसभागृही विधिमंडळ नाही? नाही नाही गुजरात. आलं लक्षात? द्विगृही सभागृह नाही. याच्यामध्ये जर विचार केला विधिमंडळ म्हणजे खालीपैकी कोणत्या राज्यात द्विसभागृही विधिमंडळ नाही? उत्तर प्रदेशमध्ये आहे. आता आहे असं पाहिजे होतं इथं बरं का, अ क आणि ड, अ क ड पर्याय क्रमांक चार आपण इथं बदल करूयात आहे. ओके, बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, युपीमध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे, उत्तर प्रदेश, पाच राज्य झाली, कर्नाटक झालं, उत्तर प्रदेश झालं आणि तेलंगणा, अशा एकूण सहा राज्यामध्ये तुम्हाला विधान परिषद दिसेल. किती राज्यामध्ये? तर सहा राज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी विधान परिषद दिसणार आहे. याच्यावर प्रश्न विचारले जातील. ओके, tikkar marathi ॲप सर्वांनी क्विकमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे गोष्टी अवेलेबल आहेत पटापटा. आणि आजच्या लेक्चरला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चालेल, मग या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.